नमस्कार, Huma's kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण मस्त एक व्हेज रेसिपी बघायची, अगदी रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यावरती खातो तशी पनीर टिक्का करायचा आहे आपल्याला, पनीर टिक्का मसाला. तर बघा याच्यासाठी आपण घेतलेला आहे पनीर, सव्वाशे ग्रॅम इथं घेतलेलं आहे मी पनीर. हे बघा, हे असं क्यूब्समध्ये कापून घेतलेलं आहे. आणि आपल्याला लागणार आहे याशिवाय आपल्याला वाटण लागणार आहे. तर सव्वाशे ग्रॅम पनीर टिक्का करण्यासाठी आपल्याला बघा इथं एक मोठा आकाराचा कांदा घेतलेला आहे मी कापून, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे कापून, इथं पाच सहा मी काजू घेतलेले आहेत. याची आपल्याला करून घ्यायची आहे पेस्ट. हे बघा, याशिवाय आपल्याला लागणार आहे दही, इथं तीन चमचे दही लागणार आहे, एक शिमला मिरची, एक छोटा कांदा असा क्यूब्समध्ये आपण कापून घेतलेला आहे. शिमला मिरचीसुद्धा जसं आपण चायनीजसाठी कापून घेतो ना तसंच आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. दही आपल्याला लागणार आहे. मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला लागणार आहे हळद, अर्धी चम अर्धा चमचा आहे हळद. इथं किचन किंग मसाला आहे एक चमचाभर आहे, धनजिरा पावडर आहे एक चमचाभर आहे आणि लाल तिखट आहे एक चमचा, चाट मसाला आहे. लागत तुम्हाला आवडत असेल तर घ्यायचा आहे, नाही आवडत स्किप करा. याशिवाय आपल्याला लागणार आहे आले लसणाची पेस्ट. चला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पनीर आहे ते मॅरिनेट करायचं आहे. त्यासाठी आपण घेतलेला आहे इथं बाउल, त्याच्यामध्ये आपण घालूया तीन चमचे दही, याच्यामध्ये जे आपण पावडर मसाले घेतले होते ना ते घालायचे सगळे. आले लसणाची पेस्ट घालायची आपल्याला एक चमचा किंवा अर्धा चमचा, कारण नंतर आपल्याला आणखी वापरायची ती. मीठ घालायचं आहे थोडंसं आपल्याला, घालूया चवीनुसार. थोडंसं तेल घालायचं एक चमचाभर आपल्याला याच्यामध्ये, करून घेऊया सगळं.
चांगलं मिक्स करून घेतलं याच्यामध्ये आपल्याला हे पनीर पनीर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आपण. आणि हा जो कांदा आपण घेतला होता चौकोनी कापून तो, शिमला मिरची, हे सगळं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा बेसन पीठ पण घालायचं आहे, ते आपलं विसरलं होतं. चला आता हे मिक्स करून घेऊया. हे छान असं मॅरिनेट करून वीस मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. चला तर हे वीस मिनिटासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे मॅरिनेटसाठी. तोपर्यंत आपण ही पेस्ट आहे ती करून घ्यायची. चला तर ह्याची फाईन पेस्ट करून घ्यायची आपल्याला. जर का आलं आणि लसूण जर तुमच्याकडं नसेल तर आलं लसूणसुद्धा ह्याच्यामध्ये घालायचं आहे. एक चार पाच पाकळ्या लसणाच्या, छोटासा आल्याचा तुकडा ह्याच्यामध्येच घालायचा आणि पेस्ट करून घ्यायची. चला तर जे आपण मॅरिनेट करायला ठेवलं होतं ना पनीर वगैरे, ते झालेले मॅरिनेट. आता आपण ते टिक्का बनवून घ्यायचं आहे त्याचा. पनीर टिक्का करतोय ना आपण, तर त्याचा टिक्का बनवून घ्यायचा आहे. म्हणजे काय करायचं मी सांगते तुम्हाला बघा. तर पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी घालणार आहे तेल. अर्धा चमचा तेल घालायचं आहे, थोडंसं बटर घालणार आहे. गॅस मी बारीक ठेवलेला आहे बघा, जास्त मोठा नाही केलेला आहे, कारण बटर घातलेलं आहे ना, जळू शकतं. आता आपण जे पनीर घेतलेले की नाही, मॅरिनेट करून घेतलेलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये सोडायचं. थोडासा गॅस मीडियम करायचा. आपल्याला थोडंसं असं ड्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा टिक्का करून घ्यायचा आहे आपल्याला. आपण बटर चिकन वगैरे करताना कसं करतो त्याप्रमाणे करून घ्यायचं.
एक दोन मिनटं खालच्या बाजूने असं त्याला चांगलं ड्राय करायचं आहे किंवा शेकू द्यायचं आहे किंवा फ्राय करू करून घ्यायचं आहे, नंतर ना दुसऱ्या साईडला. चला तर बघा आता आपण हे काढून घेऊया. चला पॅन आपण पुन्हा आपण तोच घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता घालूया तेल. दोन चमचे तेल घातलेले मी, हे बघा हे चमचे, थोडंसं आणखी घालूया. ढाबा स्टाईल रेसिपी करायची म्हटल्यावर जरा असं तेल जास्त, थोडं आपण बटर पण घालूया मग, ऑप्शनल आहे, नसेल तर नाही घाल. एक चमचाभर घातले. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये घालूया थोडेसे जिरे, आलं लसणाची पेस्ट एक चमचा घातलेली आलं लसणाची पेस्ट. तेल गरम झालेलं असेल तर गॅस बारीक करायचा. हे जे आपण काजू, टोमॅटो आणि कांदा आहे त्याची पेस्ट केलेली आहे ना, ते घालायची. गॅस थोडा मोठा करायचा आता. पुन्हा आपण इथं बघा धनेजिरे पावडर घेतलेली एक चमचाभर, किचन किंग मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली थोडी, काश्मीरी चिली पावडर आहे, थोडंसं लाल तिखट आहे हे घालायचं. हे मसाले चांगले आता भाजून घ्यायचे आपल्याला तेल सुटेपर्यंत. मीठ घालूया थोडं, मग अशा आपण मॅरिनेट करण्यासाठी मीठ घातलेलं आहे, ते लक्षात ठेवूनच मीठ घालायचं. हे सगळं कच्चं आहे त्यामुळे थोडं शिजलं पाहिजे ना, थोडं पाणी घालूया.
त्याच्यामध्ये आपण घालतोय थोडी कसुरी मेथी. बघा, ही आपण घरी बनवलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचा असेल तर आपण बनवूया, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. साखर घालते मी, थोडीशी घालायची अगदी, कारण आपण टोमॅटो आणि दही वापरलेले आहे, त्याचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी थोडीशी घालायची किंचित, थोडी म्हणजे अर्धा ते पाव चमचा. चला तर आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं पाणी, ग्रेव्हीसाठी पाणी घालायचं आपल्याला. तुम्हाला किती थिक पाहिजे किंवा ड्राय पाहिजे तसं तुम्ही पाणी घालू शकता. हा मिक्सर धुवून मी पाणी घातलेलं आहे थोडंसं, अर्धा ग्लास घालूया पाणी आपण. आता जे पनीर टिक्का जो आपण करून घेतलं आहे ते लगेच घालायचं नाही, थोडंसं ग्रेव्हीला शिजू द्यायचं आहे, नंतर आपण घालूया. हे बघा, एवढी थिक ठेवलेली आहे ग्रेव्ही, अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आपण. एक दोन तीन ते चार मिनिटं छान असं शिजू द्यायचं आहे ग्रेव्हीला, त्यानंतर आपण ते पनीर घालूया. तर चला आता आपण हे जे पनीर घेतलेलं आहे टिक्का करून घेतलेलं आहे, तर ते घालूया आता ग्रेव्हीमध्ये. एक दोन तीन मिनटं ग्रेव्ही शिजलेली आहे, एकसारखं करून घेऊया. एक चार ते पाच मिनटं हे पण शिजू देऊया ग्रेव्हीबरोबर. गॅस खूप मोठा नाही, मीडियम गॅसवरती अगदी शिजू द्यायचं आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे. रेसिपी आवडत असेल पटदिशी लाईक करून घ्या, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ज्या कमेंट येत नाही कमेंट नक्की करा. थोडं आपण असं झाकूया.
चार ते पाच मिनटं फक्त शिजू द्यायचं बारीक गॅसवर. तर बघा पनीर टिक्का आपला बनवून आहे तयार. अगदी आपण बाहेर खातो हॉटेलमध्ये वगैरे तसाच अगदी झालेला आहे. अगदी बघा दिसत असेल तुम्हाला, मस्त अगदी ग्रेव्ही झालेली आहे, छान अगदी पनीर झालेले आहे बघा मस्त असा. सणासुदीचे दिवस आहेत आणि मस्त असं आपण व्हेज असं बनवतच असतो काही ना काही, तर हा एक पर्याय आहे. तर नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तर नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट नक्की करा, कारण कमेंट कोणी करत नाही. कमेंट पण नक्की करा, कारण तुमचं एक कमेंट आम्हाला खूप सारं प्रोत्साहन देतं नवीन रेसिपी करण्यासाठी, पुढं जाण्यासाठी. तर तुम्ही कमेंट नक्की करा, लाईक पण नक्की करा. सबस्क्राईब जे कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायचे आणि आपले इंस्टाग्राम पेजलासुद्धा फॉलो नक्की करा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा करा, केल्यानंतर कमेंट करून नक्की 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 सांगा. तुमच्या प्रत्येक कमेंटला मी उत्तर देत असते, तर कमेंट नक्की करा. तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहिजे असतील नवीन तर त्याही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओ.